नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर जी के मराठी तीनशे साठमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकवीस जानेवारी दोन हजार छव्वीसच्या अतिशय महत्त्वाच्या चालू घडामोडी, ज्या आगामी M P S C, police भरती आणि सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या प्रश्नमंजुषेला. प्रश्न एक. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्ल्ड फूड सिटी रँकिंगमध्ये मुंबईने कोणते स्थान मिळवले आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, पाचवे. लक्षात ठेवा मित्रांनो, या यादीत इटलीतील नेपल्स हे शहर पहिल्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न दोन. नीती आयोगाच्या निर्यात तयारी निर्देशांकात मोठ्या राज्यांच्या श्रेणीत कोणते राज्य अव्वल आहे? उत्तर आहे बी, महाराष्ट्र. मित्रांनो, हे महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. लक्षात ठेवा, लहान राज्यांमध्ये उत्तराखंड पहिल्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक तीन. आंध्र प्रदेश मंत्रिमंडळाने नेल्लोर जिल्ह्यात कोणत्या नवीन ग्रीनफील्ड विमानतळाला मंजुरी दिली आहे? याचं उत्तर आहे बी, दगदर्थी विमानतळ. अतिशय महत्त्वाचा प्रश्न. प्रश्न चार. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार छव्वीस नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? उत्तर आहे बी, ऐंशीवा. यामध्ये सिंगापूरचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरला आहे. प्रश्न पाच. अपार A P A A R I D जनरेशनमध्ये मोठ्या राज्यांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य कोणते आहे? उत्तर आहे बी, छत्तीसगड. अपार म्हणजे One Nation One Student I D, हे लक्षात असू द्या. प्रश्न सहा. प्रदूषणाचा सामना करण्यासाठी Real Time Source Apportionment Super Site कोठे सुरू करण्यात आली आहे? उत्तर आहे आपली राजधानी ए, नवी दिल्ली. दिनविशेषवर आधारित प्रश्न. प्रश्न सात. एकवीस जानेवारी रोजी कोणत्या राज्यांचा स्थापना दिवस साजरा केला जातो? याचं उत्तर आहे डी, वरील सर्व, कारण एकोणीसशे बहात्तर साली याच दिवशी या तिन्ही राज्यांना राज्याचा दर्जा मिळाला होता. पुढचा प्रश्न व्याघ्र प्रकल्पावर. प्रश्न आठ. डॉक्टर विष्णू श्रीधर वाकणकर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे सी, मध्य प्रदेश. याचं जुनं नाव रतापाणी व्याघ्र प्रकल्प होतं. मनोरंजन क्षेत्रातील प्रश्न. प्रश्न नऊ. त्र्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार छव्वीसमध्ये सर्वाधिक पुरस्कार कोणाला मिळाले? उत्तर आहे बी, वन बॅटल आफ्टर अनादर. प्रश्न दहा. आयरिनाची सोळावी असेंब्ली बैठक कोठे पार पडली? उत्तर आहे सी, अबुधाबी. आणि शेवटचा प्रश्न. प्रश्न अकरा. भारताने आयसेट म्हणजे Initiative on Critical and Emerging Technologies कोणासोबत सुरू केला आहे? उत्तर आहे डी, यू एस ए. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते एकवीस जानेवारीचे महत्त्वाचे प्रश्न. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि दररोज अशाच अपडेटसाठी आपल्या जी के मराठी तीनशे साठ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.